दुबईत नोकरी मिळवून देण्याचे आमिष दाखवून महिलांवर बलात्कार आणि फसवणूक केल्याप्रकरणी सिराज चौधरीला वाशी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे जय हिंद मी पोलीस उपनिरीक्षक बाबत सांगळे वाशी पोलीस स्टेशन वाशी पोलीस स्टेशन गुन्हा रेजिस्टर क्रमांक तीनशे एक्कावन्न दोन हजार पंचवीस बी एन एस दोन हजार तेवीस कलम चौसष्ट क कलम एकोणसत्तर गुन्हा दाखल असून निर्भया फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून सदरचा गुन्हा सहा दोन हजार पंचवीस रोजी दाखल केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपीत नामे सिराज इद्रिज चौधरी वय पंचावन्न वर्ष रूम नंबर सत्तावीस झिरो दोन चार नंबर एकशे एकोणसत्तर टागोरनगर नगर विक्रोळी मुंबई असे असल्याचे निष्पन्न झालेले आहे सदर सदर निर्भया मोठ्या नोकरीचे आमिष दाखवून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले होते सदर तपास करत असताना आरोपी त्याच्यावरती वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे सदर आरोपी तास ठाणे मध्यवर्ती कारागृहातून पंधरा सात दोन हजार वाशी न्यायालयामध्ये हजर केले असता आरोपी तास एक दिवस पोलीस कस्टडी दिली होती सदर कस्टडी संपल्यानंतर आरोपी तास सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कोठडी दिली असून सदर आरोपी हा ठाणे कारागृहामध्ये असून पुढील तपास चालू आहे